हाय फ्रेंड, माझं नाव संगीता आहे. माझं वय तीस वर्ष आहे. माझ्या लग्नाला पाच वर्ष झाली होती. पाच वर्ष झाली तरी मला काही मूलबाळ होत नव्हतं. यामुळे मी खूप तणावात असायचे. माझ्या नवऱ्यालाही या गोष्टीचा खूप या गोष्टीचं खूपच त्यांना टेन्शन येत होतं. यासाठी आम्ही खूप दवाखाने पालथे घातले होते, पण त्याचा काही फरक पडत नव्हता. अनेक तपासण्या केल्यानंतर मला समजले की दोष माझ्या नवऱ्यात होता, पण मला हे त्याला कळू द्यायचं नव्हतं. अनेक लोक मला टेस्ट ट्यूब बेबीचा सल्ला देत होते, पण मला ते आवडत नव्हतं. कधीकधी मला वाटायचं, आपण दिसायला एवढे सुंदर असतानाही आपल्याला त्या गोष्टीपासून का दूर ठेवलं आहे. माझ्या एका मैत्रिणीने तर वेगळाच सल्ला मला दिला होता. ती मला म्हणाली होती, तुझ्या पसंतीने एखादा पुरुष शोध आणि त्याच्याकडून ते काम करून घे. तिचा हा सल्ला मला काही अंशी पटला होता, पण नवरा असताना एखादा दुसरा पुरुष शोधायचा थोडं कठीण होतं. एक पुरुष आमच्या घरी सतत येत होता. त्याचं नाव गुलाब होतं. त्याचं वय साठ वर्षे होतं. माझ्या सासऱ्यांचा तो खूपच जवळचा मित्र होता. या वयातही तो दिसायला काटक आणि अतिशय मजबूत होता. आता त्याला त्या कामासाठी तयार करणे मी हळूहळू सुरू केलं होतं. सुरुवातीला खूपच अडचणी येत होत्या. मी त्याच्याकडे पाहत असायचे, पण तो माझ्याकडे दुर्लक्ष करत होता. काही दिवसानंतर त्याच्या लक्षात आलं की मला त्याच्याकडून काय हवं आहे. यामुळे आमच्या घरात त्याच्या चकरा खूपच वाढू लागल्या होत्या. त्याची बायको पाच वर्षापूर्वी एका आजाराने गेली होती. यामुळे त्याला ते सुख बऱ्याच वर्षापासून मिळत नव्हतं. एकदा माझे सासू सासरे कुंभमेळ्याला निघून गेले होते. तेव्हा घरात मी व माझा नवरा आम्ही दोघेच होतो. माझा नवराही सकाळी शेतात जायचा आणि संध्याकाळीच माघारी यायचा. आमच्या शेजारचेही दिवसभर शेतात जात होते. गुलाबनेही पाहिले होते की आता घरात कोणीही नाही. एके दिवशी तो उन्हात माझ्या घरी आला व मला म्हणाला, माझ्यासाठी थंडगार सरबत बनव. मी सरबत बनवले व त्याच्या हातात दिले. मी वाकल्यावर तो माझ्याकडे एकटक पाहू लागला आणि माझे वाढलेले चेंडू हाताने स्पर्श करू लागला. यामुळे मी ओळखून घेतलं की हा कशामुळे आला आहे. माझ्यासारख्या कमी वयाच्या मुलीला खेळवण्यासाठी तो खूपच आतुरलेला होता आणि मलाही मुलासाठी ते काम त्याच्याकडून करून घ्यायचं होतं. मी ग्लास घेऊन आत गेले तेव्हा त्याचा बांबू मुद्दामहून माझ्यासमोर चोळू लागला.
यामुळे मलाही हळूहळू त्या कामासाठी खास सुटली होती. तो माझ्याजवळ आला आणि मला म्हणाला, या वयातही मी तुला मूल देऊ शकतो, फक्त तू माझ्याबरोबर राहा आणि आपल्यातील संबंध कोणालाही सांगू नकोस. मी तुमच्या घरी सारखा का येत होतो हे तुला माहीत आहे का? मी म्हणाले, हो, माझे सासरे तुमचे जिगरी दोस्त आहेत. तो म्हणाला, ते तर आहेच, पण तुझ्या वयात असताना तुझ्या सासूलाही मी खूप खेळवलं आहे. तुझा नवराही माझ्यापासून झाला आहे. त्याच्या त्यांच्या कोणत्याच पिढीला मुलं होत नव्हते, यामुळे सारे मुलं दुसऱ्यांचे आहेत आणि आता तुलाही मी लवकरच मूल देणार आहे. मी म्हणाले, हो, पण तुम्ही कोणाला त्याविषयी सांगू नका. असं म्हणून त्यानं मला दरवाजा बंद करायला सांगितला. तो काटक होता तरी त्यानं मला माझे माझ्यासारख्या जाड बाईला दोन्ही हातानं उचललं आणि थेट बेडवर आणून टाकलं. तो त्या कामासाठी फारच उतावळा झाला होता आणि मीही खूपच गरम झाली होते. हळूहळू त्याने मला पाहिजे तसं करायला सुरुवात केली आणि त्या वयातील त्याचा स्टॅमिना पाहून मला खूप आश्चर्य वाटले. त्याच्या मोठ्या सामानाने तो माझी रोज जिरवत होता आणि त्याची हौस पूर्ण करत होता. आमच्यातील हे संबंध काही दिवसांनी माझ्या नवऱ्यालाही माहीत झाले होते, पण तो मला त्याच्याविषयी काहीही बोलत नव्हता, कारण त्यालाही घरात मूल हवं होतं. माझे सासू सासरे कुंभमेळ्यातून घरी येईपर्यंत गुलाबरावांनी मला गुलाबी बनवलं होतं. माझी माझा सासरा घरी आल्यावर त्याला मग खूपच अडचण होऊ लागली. यामुळे तो मला शेतावर बोलवायचा आणि हिरव्यागार रानात तो माझी जिरवायचा. मीही माझ्यापेक्षा डबल वयाच्या त्या पुरुषाकडून त्या गोष्टीचा आनंद घेत होते, कारण माझा नवरा मला मला ते सुख देत नव्हता आणि माझी जवानी हळूहळू निघून चालली होती. काही दिवसांनी त्याने मला प्रेग्नेंट केले आणि आमच्या घरात खुशीचं वातावरण तयार झालं. अनुवांशिकतेने माझ्या नवऱ्याचा तो दोष होता आणि तो पुढच्या पिढीतही येत होता. माझा नवरा असा आहे हे मला आधी समजलं असतं तर मी कदाचित त्याच्याबरोबर लग्नच केलं नसतं, कारण मी त्या कामासाठी खूपच एक्साइट होते. पण अनेक वर्षे ते सुख मला त्याच्या नवऱ्यापासून मिळत नव्हते. शेवटी गुलाबरावांनी ते सुख मला दिलं होतं आणि माझ्या पदरात त्या घरात वारस येण्याचं स्वप्न त्यांनी पूर्ण करून दिलं होतं.